नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा नारायण राणे गेली पस्तीस वर्ष निवडणुका आल्या की तरुणांना रोजगार देतो अशी आश्वासने देत असतात आणि दहा हजार तरुणांना जर्मनीमध्ये पाठवणार असे नारायण राणे सांगत आहेत दहा हजार जाऊ देत राणेंनी फक्त आपल्या दोन मुलांना जर्मनीमध्ये पाठवावे त्यांना जर्मनीमध्ये पाठविल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा शांत राहील दडपशाही कमी होईल आणि अनेक लोकांना रोजगारही मिळेल आणि नारायण ना देखील राणे मिळेल असा खोचक टोला आमदार वैभव नाईक यांनी लगावलाय पाहुयात काय म्हणाले आमदार वैभव नाईक रोजगारसाठी जर्मनीत पाठवणं म्हटलंय आपली पहिली प्रतिक्रिया खर तर नारायण राणे गेले पस्तीस वर्ष निवडणुका आल्या लोकांना रोजगार देतो अशी आश्वासन देत असतात आणि त्या त्यावेळी ते नवीन नवीन उपक्रम राबवत असतात आपल्याला माहिती असेल की याही महिला मध्ये अनेक महिलांना रोजगार देतो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दे, कणकोली येथील वागदे येथे कौशल्य विकासाचा बोर्ड लावून त्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि त्या ठिकाणी सुद्धा असेच प्लंबर इलेक्ट्रिशियन असे हजारो तरुणांना रोजगार मिळाला मुंबईत म्हणून सांगितलं आणि तेही प्रकल्प गेले पंधरा पाठी पण त्या ठिकाणी नाही आहे याआधी सुद्धा कुडाळमध्ये सुद्धा अशीच पाठी की तिथे पण कौशल्य विकासाच्या नोकऱ्या देतो म्हणून सांगितलं त्यानंतर या निवडणुकीच्या आधी गेल्या दोन महिन्यापूर्वी ओरसमध्ये सुद्धा असंच कौशल्य विकासाचं केंद्राचं हब निर्माण करतो म्हणून सांगितलं याआधी सुद्धा तीन वर्षापूर्वी आपल्या खात्याचं खात्याच्या मार्फत अनेक लोकांना रोजगार अनेक लोकांना कर्ज मिळणार सांगितलं परंतु अस्तित्वात मात्र त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या ऑफिसमध्ये आपलं एक खातं भाड्याने देण्यात आलं एवढं त्यांनी काम केलं आणि त्यामुळे निवडणुका आल्या की त्यांच्या दोन्ही मुलांनी रोजगार मेळावे घेतले आणि या रोजगार मेळाव्यानं हजारो लोकांना नियुक्तीपत्र दिली पण त्यातला एकाही रोजगार दोन महिन्यापुढे टिकू शकला नाही ही वस्तुस्थिती सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या तरुणांना माहिती आहे आणि त्यामुळे आता खरं तर तुम्ही दहा हजार तरुणांना जर्मनीमध्ये पाठवता म्हणून सांगता की दहा हजार जाऊन देत फक्त तुमच्या दोन मुलांनाच तुम्ही जर्मनीला पाठवा जर्मनीला पाठवल्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा शांत राहील आणि सिंधुदुर्ग जिल्हा शांत राहिल्यामुळे अनेक लोकांना रोजगार मिळेलच आणि त्याचबरोबर मन शांती मुलं जर्मनीत गेले तर तुम्हाला सुद्धा शांती मिळेल त्यामुळे तुम्हाला आमची विनंती आहे की जर्मनीला इतर लोकांना पाठवण्याचं बालगर होऊन दे तुमच्या दोन्ही मुलांना पाठवा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याने तुम्हाला मन शांती द्या एवढीच तुम्हाला विनंती करतो सिद्धराज परब सिंधू रिपोर्टर लाईव कणकवली नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल ऐकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा